पाणी लावा, याला स्टिक कर. पूर्ण स्टिक झालं. त्याच्या आतमध्ये आपल्याला स्टफिंग टाकायचं आहे.
टाकल्यावरती त्याला परत चिटकवायचं आहे खालून.
हे बघ,
हा Samosa आहे,
हे बघ, समोसाचे शेप झाला ना.
ईगल आहे, ईगल.
तर मम्मा काय करतेस?
मी रेसिपी शूट करते.
4 दिवस झालेत आणि तुम्ही 4 रेसिपीज बनवलेत. काल तर तुम्ही 100 किलो मसाला पण बनवलाय.
येस, हा, नाही, आपण दमायचं नाही.
अजून दमलीच नाही का?
आपण चॅलेंज घेतलेला आहे, मॉन्सून रेसिपीज दाखवणार तर दाखवणारच. मॉन्सून तर आपल्याला धोका दिलेला आहे, <laughs> काही प्रॉब्लेम नाही, पण आपण मॉन्सून रेसिपीज दाखवूया.
आज तर संडे आहे, आज तर काय स्पेशल रेसिपी आहे?
तर आज संडे आहे, तर हे बघून पावभाजी नाहीये. आज संडे आहे तर अनाया पण घरी आहे, तर अनायासाठी आपण काहीतरी बनवूया. म्हणजे मॉन्सून मध्ये <coughs> आपण बाहेर गेलो का काय आपल्याला चांगलं खायला असं वाटते, टेम्पटिंग काय वाटते आपल्याला? एक भजी आणि दुसरा
Samosa.
आलू के समोसे.
Samosa. तर भजी आणि Samosa म्हणजे वडापाव, Samosa, भजी हे सर्व तर आपल्या मुंबईमध्ये फेमस आहे. तर आज आपण घरगुती पद्धतीने Samosa बनवूया. ते पट्टी आहे, जे बेस आहे ना, ते पण आपण विकत नाही आणणार आहे, ते पण आपण बनवणार आहे.
किरण मॅडमनी आम्हाला एक सजेशन पण दिलेलं आहे की Samosa तुम्ही एअर फ्रायर मध्ये बनवून दाखवा.
येस, ऑफकोर्स आपल्याला खूप सारे कमेंट्स आणि सजेशन्स येतात. आपण आज किरण सरांचे मान ठेवूया आणि रेसिपी दाखवूया समोस्याचा इन एअर फ्रायर. ओके, तर एअर फ्रायर तर आपला रेडी आहे आणि एक एअर फ्रायर इथे पण ठेवलेला आहे, कारण 100 किलो मसाला ठेवायचा कुठे? ये बघा मंडळी, दाखव, 100 किलो मसाला आपल्या पुरे घर भरलेला आहे. जसं आम्ही प्रॉमिस केला होता, पाऊस असू द्या, तुफान असू द्या, काहीतरी असू द्या, आपला मसाला नेहमी रेडी असणार आहे. तू कुठे बसले ते पण दाखवते, आम्ही किती स्ट्रगल करतात. तर मंडळी हे पण बघा, आमचे जे स्ट्रगल असतात ते किती मोठं आहे. एक जण बाल्कनीमध्ये बसून आम्हाला शूट करते, तू फक्त तिकडे बसून व्ह्यू नको बघू, मदत कर. Samosa म्हणजे खूप सारे काम आहे. ये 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 ये.
गाय आहे का?
बॉडी विडी दाखवून असं टी शर्ट टाईट घातलेलं, बॉडी विडी तर काही नाहीये तरी. चल, डॅडूनी ती मला ते टिपिकल Samosa आहे ते सांगितलं, आणि तुला कुठला Samosa पाहिजे?
मला कॉर्न आणि चीजचा.
कॉर्न आणि चीजचा पाहिजे. तर आपण कॉर्न पण बॉईल करून घेतलेला आहे, ते पण आपण रेसिपी दाखवूया, इंग्रेडियंट्स काय काय असणार आहे, आणि जे पंजाबी Samosa आहे त्याचा पण आपण इंग्रेडियंट दाखवूया. तोपर्यंत तू सर्व कॉर्न आहे ते काढून घे आणि कॅरेट पण टाकायचा, कॅरेट पण साफ करून दे. ठीक आहे, तिकडे हॉलमध्ये जाऊन बस.
तेपर्यंत मी बॅटर रेडी करते. Okay, you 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 you.
Thank you Anaya. मला पण ते हा कॉर्न.
कॉर्न सारखं झालंय तरी कॉर्न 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 चीज
कॉर्न तर एकदम स्ट्रेट असतो ना.
पोट झालं तुझ्या चीज सारखं. ये.
हा.
तर आपल्याला इथे घ्यायचा आहे एक भांडा. जसं आपण चपातीचा बॅटर रेडी करतो ना, चपातीचा कसं गुंततात, म्हणजे सॉरी मराठी थोडा, चपाती के लिए आटा कैसे आपण गुंतते है तसं करायचं आहे. ओके, नाहीतर कमेंट येतात मराठी शिका.
हा.
आजकाल कमेंट येते की उमा वहिनी तुम्ही आधी मराठी शिका.
तू एवढा मराठी बोलतेस ते मल्याळम असून, ते खूप मोठी गोष्ट आहे. कर तू.
Thank you.
हां. When your husband respect you, don't take another comments seriously.
Yes, I can understand, I can understand.
हां, चल.
तर आपण बेससाठी मैदा घेतलेला आहे.
हम्म.
ओके, तर 2 बाउल तुम्हाला जसं जेवढं तुम्हाला बॅटर लागेल, किती माणसं आहे, कारण ये तर आपला डॅडू आहे ते खूप खाते, तर डॅडूसाठी आपण जास्त घेतलेलं आहे.
हां.
ओके, <coughs> सुरी
डॅडूला काय पण बोलतेस म्हणून ती सुरी मागते.
ये आस्ती कर. हा, तर आपण इथे मैदा घेतलेला आहे आणि मैद्याच्या सोबत आपल्याला थोडासा रवा पण घालायचा आहे, ते क्रिस्पीसाठी. ओके, क्रिस्पीपणा येतात. तर मैद्याच्या सोबत थोडासा काय घेऊ, रवा घेऊया.
कालपर्यंत भाकरीचं पीठ टाकत होतीस क्रिस्पीला, आज रवा कुठनं आला?
<laughs>
ये छोटी छोटी बातें पकड़ने लग गया छोटू.
हं.
वेगळं वेगळं रेसिपीजमध्ये वेगवेगळे इंग्रेडियंट्स असतात.
बात तो सही है. <laughs>
सर्व जागेत आपण आगरी कोली मसाला या फिर कढीपत्ता ते सगळं नाही टाकू शकते. समोसामध्ये पण कढीपत्ता नाही टाकू शकते, तर मी पण ऍडजस्ट करते ना.
हां. हे बोलतात एवढी मोठी शेप, माझ्या <laughs> भारी शेप कोण आली. <laughs> हा.
ये ये आपण पण शिकून शिकून करतात प्रणीत.
हा.
ओके, तर आपण घेतलेला आहे इथे मैदा आणि रवा. आणि टेस्टसाठी आपल्याला घ्यायचं आहे अजवाईन. अजवाईन म्हणजे ओवा.
ओवा.
या ओव्याला आपण असं क्रश करून घ्यायचं आहे.
हम्म. हम्म. पहिले सवय आहे ती सुटलेली आहे तिची. एक बोटानी करायची ना. थंब
शी,
थंबनी करून दाखव.
अरे तसं नाही करायचं, हे असं असं करतात ते नाही करायचं. ये ओव्याला आपल्याला क्रश करायचं असते.
हा, ते बघा.
स्वतःचा एक्सपिरियन्स दुसऱ्यांना सांगते.
हा, पुढे.
काय काय टाकलं? ओवा, मैदा आणि रवा
मैदा आणि क्रिस्पीसाठी रवा.
आणि मीठ, चवीनुसार मीठ.
हा, आणि आता मीठ. चवी अनुसार मीठ.
आणि याचा आपल्याला चवीनुसार,
चवीनुसार. चवीनुसार. काल ग्रॅज्युएट मुलगी शिकवून गेली ना तुला अश्विनी.
हा अश्विनी चालेल, ठीक आहे, चवीनुसार, चवीनुसार.
हा, चवीनुसार. हम्म.
तर आपल्याला थोडं थोडं पाणी, नॉर्मल पाणी आहे, घालून जसं आपण चपातीचा डव कसं बनवून घेतात तसं आपल्याला मैद्याचा पण डव बनवून घ्यायचा आहे. सोबत बघ मेसेजेस खूप येते. आज आपण मसाल्याचे टाकलं ना व्हिडिओ, तेव्हापासून मेसेजेस चालूच आहे. तू ते अटेंड कर, तेपर्यंत मी डव रेडी करते.
तर असं चांगल्या प्रमाणे आपल्याला मलून घ्यायचं आहे. मैदा आहे तर एकदम सॉफ्टली सॉफ्टली हाताने मलून घ्या एकदम. ओके, तर असं डव आहे ते रेडी झालेलं आहे, जे बेस आहे ते रेडी झालेलं आहे.
हां, तर कांजूर मार्गवरनं ऑर्डर आली आपल्याला.
हां,
हां, तर आपण मसाला तर देतोयच आणि आपण कॉम्बो ऑफर पण ठेवला आहे ना फ्री डिलिव्हरीचा, तर ती ऑर्डर आलेली आहे.
येस,
200-250 ग्राम मसाला प्लस 100 ग्राम प्रॉन्स पिक्कल.
हां, Free delivery. तर अशा प्रमाणे डव जे आहे ते रेडी करून ठेवलेलं आहे आणि असा एक ओला फडका घ्यायचा आहे आणि एक 15-20 मिनिटं रेस्ट करून द्यायचं त्याला. ओके, असं ओला फडक्याने. तर इंग्रेडियंट्स जे आपल्या ओरिजिनल पंजाबी Samosa आहे त्याचे इंग्रेडियंट्स इथे मी ठेवलेले आहे. त्याच्यात मी घेतलेला आहे बॉइल्ड आलू. ओके, बॉइल्ड आलू आणि आपल्याला मटर घ्यायचं आहे, दोन्ही पण बॉईल करून घेतलेलं आहे. तर तुमच्या घरी मुलं वगैरे असेल तर तुम्ही ॲड ऑन व्हेजिटेबल्स करू शकता, ते तुमची मर्जी आहे. ओके, तर इथे बॉईल केलेलं सर्व आलू आहे ते आपल्याला स्मॅश करून घ्यायचं आहे. एक पावभाजीचे स्मॅशर असेल ना त्याच्यातून स्मॅश करून घ्यायचं आहे. सोबत मटर पण.
मटर.
ओके, सगळं मान्सून रेसिपीमध्ये कुटायचं हे सगळं आहे ना प्रणीत, तुझीच आठवण येते असं करताना. कुटायचं, चेचायचं,
वा, super fast.
झालं.
Yes, she is ready.
गड बघ, Samosa खायचा आहे तर कोणीही काही काम करू शकतात. गड्स फक्त डॅडूला सोडून.
स्मॅश करून झालाय आणि गॅसवरती कढाई पण ठेवलेली आहे. यांना काय भाजायचं आहे काय?
हां, एक रॉ स्मेल जाण्यापर्यंत, एक कच्चेपणा जाण्यापर्यंत. तसं तर सर्व शिजून जाईल, पण स्टफिंग आहे ना म्हणून आपल्याला थोडासा परतून घ्यायचा याला.
हां हां, स्टफिंगला थोडा आपण परतवून घेऊया. जशी आलूवडीमध्ये आपण कोलंबी परतवलेली ना, तशीच आपण समोशामध्ये टाकण्याआधी परतून घेऊया.
हां, परतून घेऊया. त्याच्यासाठी आपण घेतलेलं आहे
हां, अमूल बटरमध्ये.
अमूल बटर.
हां, तर युनिक युनिक रेसिपीज घेऊन येते उमा.
बटरमध्ये करूया आपण. हां,
खूप छान. आज तर पाचवाच दिवस आहे, आणखी 2 दिवस शेवटचे आणखी एक्साइटिंग रेसिपीज घेऊन येणार आहे. तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा.
आणखी दोन दिवस नक्कीच बघा, कारण 2 दिवस मी साऊथ इंडियन रेसिपी घेऊन येणार आहे, तर त्याच्यासाठी स्टे ट्यून्ड.
हां, नक्की सबस्क्राईब करा. तर तोपर्यंत आपण यांना परतवून घेऊया बटाटा आणि मटरला.
तर बटर, हां ऐक ऐक, बटर जळायला नाही पाहिजे, तर पटकन आपण अद्रक आणि मिरची, लसूण नाही हा, अद्रक आणि मिरची, हां अद्रक आणि मिरचीचा पेस्ट आपल्याला रॉ स्मेल जाण्यापर्यंत परतून घ्यायचं आहे.
बरं लवकर आठवलं, नाही तर जळलं असतं त्याचं. हां, पेस्ट.
ओके, तर समोसामध्ये लसूण नाही टाकत मंडळी, फक्त अद्रक टाकतात, आलू.
आलू टाकतात, आलू. तर अद्रक लसूणचा आता रॉ स्मेल जाण्यापर्यंत आपण कुक केलाय आणि आता त्याच्यामध्ये काय टाकणार आहे?
आपल्याला आता थोडा स्पायसेस पण घ्यायचा आहे. धना जिरा पावडर, ब्लॅक पेपर आणि गरम मसाला, ते सर्व आपल्याला टाकायचं आहे. ओके, अर्धा अर्धा चमच घेतलेला आहे मी, कारण हे सर्व कसं थोडासा स्मेल आहे ना ते जाण्यासाठी आपण असं परतवते, बाकी काही नाही, शिजवायचं वगैरे काहीच नसते.
ओके.
मी तर काम पण केलेलं आहे आणि खाल्लेलं पण आहे सोबत.
कॅरेट खाल्लं तुम्ही, त्याच्यानंतर आपल्याला आपले जे मिश्रण आहे ते टाकूया. ओके, कसं वाटते स्टफिंग?
मस्त सुगंध आला.
मस्त सुगंध आले ना? जास्त काही मसाला नाही याच्यात.
जास्त असू दे नाही तर नसू दे, पण आपण 7 डेजचा चॅलेंज घेतलाय, तो पूर्ण करूया.
येस,
हे बघा, पाचव्या दिवशी एकदम भारी रेसिपी
Samosa.
Samosa.
तर हे बघा मंडळी, सर्व जे मसाला आहे ते सर्व याला मिक्स करून घेतलेलं आहे. लास्टला आपल्याला थोडीशी कसुरी मेथी घ्यायचा आहे, याला पण थोडासा असं क्रश करून टाकायचं आहे. ओके, आणि लास्टला आपला कोथिंबीर, घरगुती स्टाईल एकदम ना
ओके, कोथिंबीर. घरगुती स्टाईल Samosa.
Samosa. हे आपला फक्त बॅटर झालंय, सॉरी हे फक्त आपला स्टफिंग झालंय, बरोबर.
हां,
तर याला आपण बंद करूया आणि थंड करायला ठेवायचं आहे.
ओके.
थंड होपर्यंत तू मेसेजेस रिप्लाय कर. ओके, याला थंड करूया.
मस्त झालाय ना?
मस्त झालंय ना? हे आपला स्टफिंग असणार आहे.
आलू आलू काय असते अक्षय कुमार समोश्यामध्ये?
आलू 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 डालो, पैसे निकलेगा.
आलू.
ना कोण स्टफिंग आपण रेडी करून ठेवलेलं आहे. ये अनायासाठी हे असणार आहे कॉर्न, कॅरेट, सगळं vegetables mix with cheese, not healthy.
Healthy.
हेल्दीमध्ये पण थोडं ट्विस्ट द्यायलाच लागते मुलांना. आणि हे आपला आलू है ना, दोन्ही स्टफिंग झालेलं आहे.
ओके,
आता आपण दाखवूया कोण कसं बनवायचं. कोण
म्हणजे समोश्यामध्ये टाकायचं.
टाकायचं Samosa कोण.
Samosa कसा बनवायचा? तर स्टफिंग रेडी झालेले आहेत. आता याला रेस्ट दिला होता, त्याला बाहेर काढून आता आपण लाटून घेऊया, चपाती बनवून घेऊया ना.
येस.
हा, मैद्याची चपाती. Samosa हेल्दी आहे, फक्त हा मैदाच त्याला अनहेल्दी करून टाकतो ना. हा,
आपण पाहिजे तर
काय?
घेऊ, पण पाहिजे तर गेहूचं पण बनवू शकते, तसं काही नाहीये. पण ते Samosa Samosa लागणार नाही म्हणून आपण मैद्याचं बनवते.
हा, ओके. मैद्याचा बनवूया.
तर असा आपल्याला एक छोटासा डव घ्यायचा आहे आणि बघा आता कोण कसा बनवते.
हम्म, हम्म, हम्म.
Samosa कोण, पट्टी पण बोलतात ना, आपण विकत घेऊन येतात Samosa पट्टी कुत्र्याला
पट्टी तर कुत्र्याला बोलतात ना मल्याळममध्ये. पट्टी, पोडा पट्टी. आता समोश्याचा कोन कसा बनवते ते बघूया.
असं ते बघूया. असं पातळ बनवून घ्या. हे मैदा आहे ना म्हणून स्ट्रेच होते. काय शेप बोलणार आहे? Oval shape.
Oval.
Oval shape मध्ये करून घ्यायचं आहे. स्टिक करायला आपल्याला थोडासा पाणी घ्यायचं आहे स्टिक करण्यासाठी. हे आहे कोण, आपल्याला ह्याला मध्येतून कापायचं आहे, दोन भाग करायचा आहे. दोन भाग केला, पाणी लावा, चारे बाजूला पाणी लावा, याला स्टिक कर. ओके, हे कोण स्टिक झाला झाला.
हा,
आता याला आपल्याला बनवायचं. हे पूर्ण स्टिक झालं.
ये फेविकॉल का जोड है रे बाबा.
फेविकॉल का जोड नाही, याला पूर्ण नाही स्टिक करायचं.
बघा. ओके, तर याच्या आतमध्ये आपल्याला स्टफिंग टाकायचं आहे, जे स्टफिंग असणार आहे.
आळू का चालू बेटा. स्टफिंग टाकल्यावरती त्याला परत चिटकवायचं आहे खालून. हा Samosa झालाय की काय झालंय? हे चिमणी वाटते ती. चिमणी बनू उडती फिरू मस्त गगन में.
ये बघ,
हा Samosa आहे.
ये बघ, समोसाचा शेप झाला ना. ओके, हे आहे.
हा बघा, ईगल आहे, ईगल जो अटॅक करायला चाललाय. हा.
थोडासा बॅटर आहे ना, हे पातलं झालं.
हा.
ओके, काय हरकत नाहीये, असंच तुम्हाला शेप बनवून घ्यायचा आहे.
असा ईगलवाला Samosa नको, प्रॉपर Samosa बनवून दाखव.
शेप, हा चल ये, ये बघ दाखवते तुला.
हा, नाहीतर अनया आपल्या घरी ईगल आलाय, ईगल,
ये, अरे ये, अरे ये, ये बघ, आता परत दाखवते. ओके,
गरुड आलाय, गरुड.
कुठे?
ते बघ समोस्यामध्ये बघ, तिकडे बघ, तिथे बनवून ठेवलाय मम्मानी.
आता ये बघ ना, आपण असा कोन करूया.
दिसला? त्याला वाकडा ठेव मग दिसेल तुला.
थोडासा पतला झालाय बॅटर, होऊ शकते, आपण काय समोसावाला नाहीये.
पण समोसावाली तर आहे.
आता बघ बरोबर करते मी,
हा, आता बघ बरोबर करतोय. एक तर ईगल झालाय, दुसरा बॅट नाही होईल तर बरं आहे.
बघ.
उलटा लटकवूया मग त्याला.
अरे थांब, मला तुम्ही डिस्ट्रॅक्ट नको करू. हे बघ,
हा, हे काय झालंय?
बघ आता बघ, हा ये बघ, ये
हे काय? हे Samosa आहे.
एवढा वाटते, एवढा.
ये बघ, दिसते?
हे कुठनं Samosa दिसतोय?
अरे हे Samosa आहे, याला असं थोडस हे केलं तर बघ Samosa दिसते ना.
त्याला
Samosa फक्त बोलण्यावरच दिसते.
सर्वांना सांगायला लागेल हे Samosa आहे.
मी एक ट्राय करू?
हा, तू एक ट्राय कर, तू एक ट्राय कर, मी एक पण ट्राय करते.
ये तू तुझ्या स्टफिंग रेडी.
बघा,
थांब, ते चिटकू नको म्हणून आपण.
18 minute, 185 degree. All the best.
उघडून बघ आता काय झालंय समोस्याचे 18 मिनिट बाद.
मी
Oh my God, it's looking great ना?
येस.
थांब
हा मम्मा,
डॅडूच.
ना, थांब थांब.
Mission successful.
Not bad.
हा, not bad ना, पण स्टफिंग बाहेर आली मला वाटतं. हो माय गॉड, एवढे गरम एवढे गरम गरम समोसे हाताने काढते बघा.
जसं तुझं पोट बाहेर आलंय. ते 3 Samosa फ्राय पण केले.
फक्त स्टफिंग बाहेर आली, बाकी Samosa हे फ्राय केलेला आहे ना?
हा, ते उरलं होतं तर मी बोलो फ्राय करून घेते.
हां, फ्राय केलेलं बघा कसे एकदम कुरकुरीत आलेले आहेत. पण हा बघा एकदम मस्त झाला.
बघूया.
आता टेस्ट पण करून बघूया ओमानी बनवलेला Samosa कसा झालाय तो.
चला, शेपलेस Samosa. सुगंध तर मस्त येते.
सुगंध मस्त आहे, त्यांनी एक्सप्रेशन बघा.
आणि हे बघ,
हा, आणि वडे पण बनवलेत तिने आणि
इंडियन मॉम्स असतात ना प्रणित, काही करू शकतात जुगाड. जे उरलेला जे होता ना त्याला मी वडापाव बनवून टाकला.
सुरलेला केलेला आहे. It's time to taste this samosa.
Shape दाखव, मस्त आहे.
बापरे, हे बघा शेप बघा.
आता बाईट कर.
हा तळलेला Samosa आहे आणि हा एअर फ्राईड Samosa आहे.
येस.
हे बघा, <laughs> हा एकदम दगड झालाय
काहीतरी दोंडाचा आवाज येते.
एअर फ्रायर वाला.
एअर फ्रायरवाला, पण हा एकदम सॉफ्ट वाटतंय.
खाऊन बघ.
त्याला खाऊन बघूया. बापरे, हा तर
बाईट कर.
पंजाबी.
Samosa अनायाचा Samosa आहे हा.
तो
दाखव.
हा, चीज Samosa आहे.
चीज Samosa आहे, मग दुसरा खा.
दुसरा माझावाला Samosa खाऊन बघूया. स्टफिंग थोडी बाहेर निघाली.
अरे ऍक्च्युली क्रिस्प झालाय प्रणीत.
चाललेला आहे कारण
हा, मस्त झालाय उलटा.
पण एवढा क्रिस्प आणि जी ओवा टाकलास ना त्याची टेस्ट एकदम सुंदर येत आहे आणि परफेक्टली कुक इनसाइड आउटसाइड.
त्याच्या टेस्ट येते.
हा, भारी आहे एकदम. हे बघा, विचार नव्हता केला की डीप फ्राय न करता एअर फ्रायरमध्ये आपण असा Samosa बनवू शकतो. पण थोडा जाड झालाय, म्हणजे हे बघा असा आवाज करतोय. आणि तळलेला बघा बिलकुल आवाज नाही करत, पण
दगड.
काय झाड झालंय?
एकदम म्हणजे आउटर थोडा क्रिस्प जास्त झालाय.
म्हणजे जास्त ठेवलंय का आपण?
हां, थोडा जास्त ठेवला आपण, कमी ठेवायला पाहिजे होता.
हा, कसं वाटते पण.
पण मस्त वाटलंय, पण जास्त थोडा बेक झाला.
ओके, आणि फ्राईड बघ.
आणि तो ऑल टाइम आज फ्रायवाला Samosa जास्त भारी वाटतोय. थोडा कमी बेक केला असता ना तर एअर फ्रायरनी पण मस्त केला असता.
हा.
आमचा थोडा टायमिंग चुकला.
आणि
18 मिनिटामध्ये ओमाने आणखी वाढवलं ना. हां,
यावेळी तर बघा मान्सूननी पण साथ दिलेला आहे.
किती टाइम वाढवलास 18 मिनिटामध्ये?
5.
5 मिनिटं तिने वाढवले आणि मी 2 मिनिटं आणखी वाढवले, कारण ते आउटर ब्राऊन नव्हतं झाला म्हणून.
ते कशाला? ब्राऊन नव्हता झाला.
पण तुम्ही 18 मिनिटासाठीच ठेवा, परफेक्ट होईल. हे बघा,
हे पण टेस्ट आहे.
आता मला पण खायचं आहे, तुम्ही असंच खातात.
या या.
ये तू पण ट्राय कर.
नाही, हे पण मस्त आहे. ऍक्च्युली कसं एकदम क्रिस्प झालं एकदम.
अनायाची स्टफिंग तर भारी वाटते.
मी आता मी काय
मंडळी, संडेच्या दिवशी आणि असा मुसळधार पाऊस म्हणजे वडापाव आणि Samosa. तर कसं वाटलं मंडळी आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. शेप थोडा इकडे तिकडे होते पण टेस्ट is main, right? तर चांगलं झालं आमची रेसिपी. तर अजून तुम्हाला रेसिपीज असं बघायचं असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि जे सबस्क्राईब नाही केलं ते पण नक्की सबस्क्राईब करा. Till then take care, bye bye, see you soon. आणि स्टे ट्यून्ड हा, नेक्स्ट जे दोन रेसिपीज असणार आहे ते साऊथ इंडियन असणार आहे. Take care, bye bye.